मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ चारणपाडा येथील गतिरोधकावर सव्वीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास ट्रेलरने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकीवर मागील सीटवर बसलेली पस्तीस वर्षीय महिला मयत झाली. अनिताबाई उर्फ अन्नुचाई सुभाष चव्हाण, राहणार धावलवाडी, मध्य प्रदेश असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी रात्री उशिरा ट्रेलर चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी मोतीलाल हिरालाल पवार, वय पंचेचाळीस, राहणार सावेर, तालुका शिरपूर यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार मध्य प्रदेशातील धावलवाडी येथील अनिताबाई उर्फ अन्नुबाई सुभाष चव्हाण ही एम पी शेहेचाळीस एम एम पन्नास अडतीस या क्रमांकाच्या दुचाकीने मुंबई आग्रा महामार्गावरून शिरपूरकडे जात असताना शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ चारणपाडा येथील स्पीड ब्रेकर मागून येणारे आर जी शून्य सहा जी डी तीस चौवेचाळीस या क्रमांकाच्या भरधाव ट्रेलरने धडक दिल्याने अपघात झाला. अपघातानंतर ट्रेलर चालक घटनास्थळी वाहन सोडून पसार झाला. सदर अपघातात अनिताबाई ही गंभीररित्या जखमी झाली. तिला तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासून दुपारी बारा वाजेच्या सुमारास मयत घोषित केले. या प्रकरणी अज्ञात ट्रेलर चालकाविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.